नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण जो प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्याचे मला फोन येत आहेत की माझ्या प्लॉटला हवे तसे फुटवे नाहीत किंवा आले तरी फुटव्याची योग्य अशी वाढ नाही. त्या संदर्भामध्ये आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण फुटव्यासाठी दरवर्षी जे ब्रह्मास्त्र म्हणून ज्याचा वापर करतो त्याचा आपण एक व्हिडिओ दिलेला आहे, त्याची सविस्तर माहिती दिली आहे. पण बऱ्याच शेतकऱ्याचं असं म्हणणं होतं की त्याचे रिझल्ट कसे आले याला आम्हाला थोडक्यात दाखवा. शेतकरी बंधूंनो, या प्लॉटला आपण जो सोडलेलं आहे, आपण जे आता औषधं सांगत आहोत ते 21 ऑगस्टला सोडले. आज 29 ऑगस्ट आहेत, म्हणजे जवळपास 8 ते 9 दिवस आपल्याला या प्लॉटला औषध देऊन पूर्ण झाले. 9 दिवसामध्ये त्याचे रिझल्ट कसे राहिले त्याच्याविषयी थोडक्यात आपण चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता, आता इकडे दाखवतो तुम्हाला. आता जे फुटव्याची वाढ आहे आणि जाडी कशी आहे ते बघू शकता शेतकरी बंधूंनो, अतिशय सुदृढ दर्जेदार पद्धतीने. आता हा बघा, हा मूळ कंद आहे शेतकरी बंधूंनो, आणि हा फुटवा आहे, हा फुटवा आहे आणि हा फुटवा आहे, हा नवीन निघाले. शेतकरी बंधूंनो बघा, हे इकडे बघा, हा सुद्धा फुटवा आहे. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच जागी अशी माती बाजूला सारून हे बघा कशी सुदृढ पद्धतीने पाहिजे. खाली एक दुसरा आणि नवीन फुटवा तुम्हाला दिसेल बघा, बाई आलेला आहे. असे हे बघा, हा फुटवा, हा फुटवा, हे बघा, हे शेतकरी बंधूंनो इकडे बघा, हे असे कमी वेळामध्ये बघा असे दर्जेदार असे फुटवे शेतकरी बंधूंनो पाहायला मिळते. बघा, 8 ते 9 दिवसामध्ये अशा सुदृढ पद्धतीनं फुटवे शेतकरी बंधूंनो या प्लॉटला आलेले आहेत. हे बघा शेतकरी बंधूंनो, एका साईडनं नाही बघा, बघा हे बघा, हा एवढा मोठा फुटवा शेतकरी बंधूंनो, हा मोठा फुटवा. शेतकरी बंधूंनो, या प्लॉटला 90 दिवस पूर्ण झाले आहेत. 120 दिवसाला म्हणजे अनेक एक महिन्याला हा जो स्टंप आहे, हा स्टंप आणि हा फुटवा, हा याच्यातला फुटवा आणि स्टंप मूळ मातृकंद कोणता आहे हा ओळखून आला पाहिजे, म्हणजे दोघांची जाडी समान आली पाहिजे. आता बऱ्याच शेतकरी बांधवाला फुटवे आले पण असतील, पण ते फुटवा असे दर्जेदार पद्धतीने त्याचे वाढ झाली पाहिजे, त्यासाठी सुद्धा हे ॲप्लिकेशन तुम्ही वापरू शकता. किंवा ज्या शेतकऱ्या बांधवाला फुटवे आलेच नाही त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा डोस तुम्ही देऊ शकता. शेतकरी बंधूंनो हे बघू शकता, बघा हे बघा, आता हे फुटवे बघा कसे माती बाजूला सारून समजा असे दर्जेदार असे फुटवे याच्यातून 1, 2, 3 फुटवे आले आहेत. हा मातृकंद आहे, हा फुटवे बघा. आता शेतकरी बंधूंनो, जेव्हा एका जागी 3-4 झाडं होतात ते फुटवे आले पाहिजेत आणि चांगल्या पद्धतीनं वाढले पाहिजेत. यावर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे. एकदा जर फुटवे तुमचे सुदृढ असे वाढले नाही किंवा आपल्याला वेळेत जर फुटवे नाहीच राहिले, हे बघू शकता, हे बघा असे दर्जेदार असे फुटवे आहेत बघा, इथे बघा, हे बघा हा फुटवा आहे, हा फुटवा आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण याच्यासाठी जे वापरलेली निविष्ट आहे याच्यामध्ये थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आता तुम्ही जर बघू शकताय खालचं जर पूर्ण पूर्ण पानं वगैरे जर तुम्ही जरी बघितले आज तर लहानपणापासून शेंड्यापर्यंत तुम्हाला कुठल्याही पानावर रोग वगैरे काही दिसणार नाही. तर कारण म्हणजे आपण सुरुवातीपासून टप्प्याटप्प्याने नियोजन केले. बरेच शेतकरी आधी वेळ जाऊ देतात आणि नंतर खर्च करतात आणि मग त्यांना हवं तसं उत्पादन होत नाही आणि मग त्यांचा एक सूर असा विशेष निघतो की आम्ही हळदीवर खूप खर्च केला पण आम्हाला उत्पादन झालं नाही. पण आपण ज्यावेळी ज्या ज्या शेतकऱ्यांना वेळेत निविष्ठा वापरल्या त्या शेतकऱ्याच्या अशा सुदृढ दर्जेदार हळदी वाढत आहेत.
तर शेतकरी बंधूंनो, याच्यासाठी आपण जे फुटव्याचं ब्रह्मास्त्र जे आपण म्हणलो ते म्हणजे सुपर न्यूट्रीचार्ज. शेतकरी बंधूंनो, हे conquer crop care payment limited, हे बघा कॉन्कर क्रॉपचं आहे. अतिशय दर्जेदार असं शेतकरी बंधूंनो प्रोडक्ट आहे. सुपर न्यूट्रीचार्जच शेतकरी बंधूंनो फुटव्यासाठी का वापरलं पाहिजे याच्यावर थोडकी चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आता आपण फुटव्यासाठी औषधं घेतो, त्यामध्ये फक्त आणि फक्त फुटवे निघण्यासाठी आपल्याला काही औषधं मिळतात, पण त्याच्यातून फुटवे निघतात, पण त्या फुटव्याची हवी तशी मी जसं आता तुम्हाला सांगितलं की मातृकंद आणि फुटवा हा 120 दिवसाची जेव्हा हळद होईल त्यावेळेस आपल्याला ओळखून आला पाहिजे. अशी दर्जेदार वाढ होत नाही, म्हणजे आले तरी फुटवे कमकुवत येतात किंवा कमी फुटवे येतात आणि आले तरी फुटव्याला खूप वेळ लागतो. तर सुपर न्यूट्री चार्जरमध्ये शेतकरी बंधूंनो कंपनीनं असं खूप काही गोष्टीचं एकत्र मिश्रण दिलंय आणि अतिशय ऑक्साईड फॉर्ममध्ये दिल्यामुळं कमी वेळामध्ये खूप फास्ट काम करते आणि आपल्याला एक 8-10 दिवसामध्ये प्लॉटमध्ये असे पगायसारखे फरक दिसतो. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन चांगला दिलेला आहे, ज्यामुळं आपल्या पिकाच्या मुळा सुदृढ तयार होतात, जमिनीतल्या जैवसृष्टीला खाद्य चांगलं पुरवते, जैवसृष्टी जमिनीतली जी आहे जैविक जे पण गोष्टी आहेत त्यांना चांगल्या वाढ होण्यासाठी फायदा होतो, जमिनीचा पीएच चांगला मेंटेन होतो. ऑर्गॅनिक कार्बनमुळे शेतकरी बंधूंनो आपला प्लॉट असा हिरवागार असा राहतो, म्हणजे चांगल्या पद्धतीने हिरवा होऊन वाढण्यासाठी त्याचा खूप फायदा होतो. म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा काही मुळ्यासाठी द्यायची गरज नाही. दुसरी गोष्ट शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये जे वापरलं आहे शेतकरी बंधूंनो पीएच बॅलन्सर. आता बऱ्याच शेतकऱ्यांना खताचा अतिरेक वापर करून जमिनीचा पीएच बिघडून टाकला, त्यामुळे आपल्याला हवे तसे खताचा अपटेक होत नाही. म्हणजे आपल्या जमिनीचा पीएच मेंटेन होऊन त्याचा खत सुद्धा उचलण्यासाठी चांगला असं आहे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, औषध निविष्ठा घेत्या वेळेस व्यवस्थित घ्या. याचं जे प्रोडक्टचं नाव आहे ते super nutri charger plus, super nutri charge plus नावाचे प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन आहे, पीएच बॅलन्सर आहे. सोबत शेतकरी बंधूंनो याच्यामध्ये 6BA कंपनीनं दिलेलं आहे, IBA दिलं आहे, जे फुटवे काढण्यासाठी अतिशय महत्त्वाचं घटक आहे. शेतकरी बंधूंनो, आता सध्या बाजारपेठेमध्ये जे नवीन टेक्नॉलॉजी आहे पिकासाठी, जे ग्रीन अल्गी आपण म्हणतो शेतकरी बंधूंनो, हे सुद्धा याच्यात वापरलेली आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामुळे पिकाची अचानक अशी भूक वाढते आणि कमी वेळामध्ये जमिनीतून अन्नद्रव्याचं चांगलं अपटेक होते, फुटवे चांगले येतात आणि सुदृढ अशा पद्धतीने वाढतात. शेतकरी बंधूंनो, याला अन्नद्रव्य म्हणून कंपनीने याच्यामध्ये ऑक्साईड फॉर्ममध्ये पोटास आणि फॉस्फरस असे दोन्ही मुख्य अन्नद्रव्य आहेत ते दिलेले आहेत. सोबतच ट्रेस एलिमेंट्स याला आपण म्हणतो, म्हणजे पिकावर कुठल्या प्रकारचा वातावरणाचा ताण येऊन फुटव्याच्या वाढीवर परिणाम होऊ नये म्हणून याच्यामध्ये ट्रेस एलिमेंट्स म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये असे खनिज याच्यामध्ये कंपनीनं वापरले. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, एकाच जागी एकदम सर्व गोष्टी पिकाला मिळाल्यामुळं लवकर फुटवे येतात आणि पीक सुदृढ अशा पद्धतीने वाढण्यास आपल्याला फायदा होतो. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे कंपनीनं जे दिलेलं आहे ते म्हणजे शेतकरी बंधूंनो याच्यामध्ये IBA, 6BA पोटॅश, फॉस्फरस हे घटक एकत्र करून दिले, pH balancer दिले, ऑर्गॅनिक कार्बन याच्यामध्ये वापरला आहे आणि विशेष म्हणजे ट्रेस एलिमेंट्स, खनिज जे आपण त्याला म्हणतो, याच्यामुळे शेतकरी बंधूंनो तुम्ही जिथं पण सुपर न्यूट्रीचार्ज प्लॉट वापरला, इथल्या प्लॉटचे फुटवे तर वाढतातच, सुदृढ वाढतात, दर्जेदार होतात, पण प्लॉट लॉंग ड्युरेशन पर्यंत तुम्हाला असा सुदृढ दर्जेदार म्हणजे हा प्लॉट दिलेला निविष्ठा तुम्हाला चांगल्या पद्धतीने ओळखेल. याचं शेतकरी बंधूंनो दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर करतात. ज्या शेतकऱ्याला माहीत आहे त्यांनी याचा वापर केला असेल आणि करतील बी. हे खूप उपयुक्त असं प्रोडक्ट आहे. पण आणि शेतकरी बंधूंनो याच्यासोबत याच्या रिझल्ट आणि चांगले येण्यासाठी म्हणजे झाडाची चयापचय क्रिया, वहन, प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालण्यासाठी किंवा अन्नद्रव्याचा अपटेक सुरळीत चालण्यासाठी याच्यासोबत आपण एक मृगधारा कंपनीचं थायोग्रीन नावाचं सल्फर 90% मध्ये घेतलंय. शेतकरी बंधूंनो, इतर कोण्या कंपनीचं सल्फर घेण्यापेक्षा तुम्ही थायोग्रीनलाच महत्त्व द्या. याचा आपण सविस्तर एक वेळेस माहिती सुद्धा आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिले. सल्फर हे अतिशय उच्च क्वालिटीचे आहे शेतकरी बंधूंनो. बाजारपेठेमध्ये जे सल्फर मिळतात हे पाण्यामध्ये घुलनशील नाहीत, म्हणजे तुम्ही थोडा वेळ जर थांबलं तर सल्फर आणि पाणी अलग होते. याचे अतिशय मायक्रो एलिमेंट्स आहेत, म्हणजे पाण्यात तर विरघळते पण पिकाला शोषणासाठी अतिशय उपयुक्त आहे. जमिनीमधून जे न्यूट्रिशन आहेत आपल्या उचलण्यासाठी महत्वाचं आहे. शेतकरी बंधूंनो, याचं दोघांचं जर कॉम्बिनेशन करून याच्यामध्ये एक 1448 जर तुम्ही 2.5 किलो जर घेतलं, त्याचं सुद्धा आपण मागल्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा जेव्हा निविष्ठा वापरताना त्यांना जे पोषक घटक आहेत किंवा त्याच्या वहनासाठी मदत करणारे किंवा त्या अवस्थेमध्ये लागणारे जे घटक आहेत याचा जर सगळा जर वापर तुम्ही व्यवस्थित जर केला तरच तुम्हाला छान असे रिझल्ट दिसतील. नाही तर बरेच शेतकरी एक निविष्ठा वापरतात, दुसरी वापरत नाहीत, म्हणजे त्याचा जो परिणाम आहे, कार्यक्षमतेवर जो परिणाम आहे हा दिसून येतो आणि मग आपल्याला हवे तसे रिझल्ट मिळत नाहीत. तुम्हाला आपण प्रत्येक गोष्ट प्रॅक्टिकली दाखवत असतो शेतकरी बंधूंनो. आपण स्वतः करतो, इतर शेतकरी बांधवाला सांगतो. शेतकरी बंधूंनो, इकडे तिकडे खर्च करून वेळ घालवण्याच्या पेक्षा तुम्ही जर हे प्रोडक्ट जर एकत्रित दिले म्हणजे सुपर न्यूट्रीचार्ज प्लस हे एकरी याचं प्रमाण जे आहे हे लिक्विडमध्ये येते, पण 4 किलोमध्ये याचं वजनामध्ये मोजल्या जाते, 4 किलो आहे. आणि थायोग्रीन 3 किलो आणि 1448 नेक्सा कंपनीचा असो, वेदांचा असो, जे क्लोरीन मुक्त असतील, सोडियम मुक्त असतील, असं जर तिघाचं कॉम्बिनेशन जर तुम्ही करून घेतलं, प्लॉट तुमचा हिरवा होईल, वाढ होईल, फुटवे येतील, दर्जेदार वाढ होईल आणि लॉंग ड्युरेशन पर्यंत आपल्याला त्याच्यातून दर्जेदार असा प्लॉट पाहायला मिळेल. सर्व शेतकऱ्याला आम्ही विनंती करतो की तुम्ही एक वेळेस एक प्रोडक्ट वापरा आणि तुम्हाला रिझल्ट घेऊन बघा. धन्यवाद.